मोठी बातमी येते, श्रीलंकेत जो साखळी बॉम्बस्फोट झाला त्याचा व्हिडीओ आता समोर येतोय. व्हिडीओ व्हायरल झालेला आहे आणि श्रीलंकेत मानवी बॉम्बस्फोटाचा वापर करण्यात आलेला आहे हे आता सिद्ध होत आहे. कारण कोलंबोमध्ये आपण पाहिलं तर साखळी बॉम्बस्फोट झालेला होता आणि आता मात्र या दृश्यातून स्पष्ट होत आहे की कशा पद्धतीने एक मनुष्य त्या ठिकाणी येतो, पाठीवर बॅग आहे त्याची आणि तो चर्चमध्ये दाखल होतो, चर्चच्या परिसरात फिरत असतो. ईस्टरच्या निमित्तानं विशेष प्रार्थनेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि त्यावेळी मात्र जवळपास तीन चर्च आणि दोन पंचतारांकित हॉटेलला लक्ष्य करण्यात आलं आणि कोलंबोमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाल्याचा पाहायला मिळाला. एका लहानग्या मुलीचा हात सुद्धा त्याने त्या दरम्यान धरला आणि त्यानंतर मात्र मानवी बॉम्बचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. पाठीवर सॅक घेऊन आलेल्या इस्माला या ठिकाणी साखळी बॉम्बस्फोट केले हे आता व्हिडिओमधून तर स्पष्ट होतोय. आता हा व्हिडीओ समोर आल्यानंतर या इस्मावर एकूणच हा इसम नेमका कुठल्या संघटनेशी संबंधित होता हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. प्रत्यक्ष व्हिडीओ आता श्रीलंकेच्या बॉम्बस्फोटाचा समोर आलेला आहे. जवळपास दोनशे नव्वदहून अधिक जण या साखळी बॉम्बस्फोटात मात्र मृत्युमुखी पडल्याचं पाहायला मिळत आहे, तर साडेचारशेहून अधिक जण जखमी झालेले आहेत. अत्यंत भयावह खरं तर परिस्थिती ही श्रीलंकेत निर्माण झालेली होती आणि त्या दृष्टिकोनातून आता हा व्हिडीओ समोर येतोय. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून. प्रशांत, आपण जर पाहिलं तर एल टी ई नंतर मात्र पुन्हा एकदा एन टी जे च्या स्वरूपात श्रीलंकेमध्ये एक नवा दहशतवाद उदयाला आलेला होता आणि आता मात्र त्याचा व्हिडीओ समोर येतोय.
बरोबर आहे, एक मोठा व्हिडीओ समोर आला आहे, मोठा खुलासा आलेला आहे. ज्या पद्धतीने आत्मघाती पथक आत्मघाती पथकामधला हा एक व्यक्ती आहे, हा दहशतवादी आहे, ज्यांनी पाठीवरती मोठ्या प्रमाणात स्फोटक कॅरी करत तो ज्या चर्चमध्ये आला होता आणि खास करून जर बघितलं त्यांनी त्या चर्चचा मार्ग देखील तिथे रस्त्यावरती उभा असलेल्या लोकांना विचारला. तिथे लहान मुलगी तिथे तिथे त्या संपूर्ण याच्यात पाहायला मिळते. त्याने ते मार्ग विचारल्यानंतर त्याला कीवही आली नाही की, कारण की त्या चर्चमध्ये अनेक लहान मुली देखील होत्या. जवळपास या श्रीलंकेमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये युएन रिपोर्टनुसार पस्तीस लहान बालकांचं मृत्यू झालेला आहे. अशा वेळी हा या व्हिडिओच्या नंतर आपल्याला विदारक परिस्थिती पाहायला मिळते. जेव्हा तो चर्चच्या आतमध्ये गेला, त्यांनी जेव्हा स्वतःला उडवून घेतलं त्यावेळेस तिथे ईस्टरची प्रार्थना सुरू होती आणि त्याचमुळे मोठ्या संख्येनं नुकसान झालं असं म्हणावं लागेल. अत्यंत भयानक अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे आणि यामध्ये तो आत्मघाती जो दहशतवादी आहे तो देखील पाहायला मिळत आहे. आणि ज्या पद्धतीने आता या सगळ्या याच्यावरती महत्वाचं म्हणजे तिथल्या श्रीलंकेच्या मिनिस्टरनी ज्यांनी स्पष्ट म्हटलंय की यामध्ये जे नवीन प्रकारचे दहशतवादी सहभागी झाले त्यांचा नायनाट करण्याचा मी आता चंग मानतोय आणि यामध्ये संपूर्ण विश्वनी मदत करावी असंही त्यांनी आवाहन केलेलं आहे. स्टुडिओ.
निश्चित खरं तर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून हा व्हिडीओ अत्यंत सबळ पुरावा ठरणार आहे प्रशांत, आणि या दृष्टिकोनातून अनेक धागेदोरे सुद्धा हाती लागण्यास निश्चितच मदत होणार आहे.
बरोबर आहे, ज्या पद्धतीने हा जो व्हिडीओ आहे आणि या व्हिडिओचे फुटेज बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की तो जो दहशतवादी आहे हा तीसीच्या आतमधला आहे आणि ज्या ज्या पद्धतीनं वीस ते तीस वयोगटातले हे जे दहशतवादी असतात त्यांच्या मनामध्ये एक भीती, भीतीपेक्षा मनामध्ये संपूर्ण एक त्या बॉम्बस्फोटासंदर्भातली भीती घालवली जाते आणि त्यांना एक प्रकारे हिप्नोटाईज केलं जातं आणि त्या हिप्नोटायझमच्या आधारावरती ते या प्रकारच्या आत्मघाती हमल्या हल्ल्यामध्ये सहभागी होतात आणि स्वतःला उडवून घेतात.
हम्म
मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला पाहिजे त्याच्या हातामध्ये एक हे सुद्धा पाहायला मिळते आपल्याला. ज्या पद्धतीनं संपूर्ण जर व्हिडीओ बघितला आपल्याला तर त्या पाठीवरती स्फोटक आहे जे पी टू बॅग असं समजलं जातं, पी टू बॅग आहे ती, आणि त्यानंतर त्याच्या हातामध्ये एक प्रकारचं ट्रिगर आहे, त्या ट्रिगर त्यांनी दाबल्यानंतर ते उडवलं जातं, अशा प्रकारचा ट्रिगर आणि दुसरीकडे तो घेऊन जातोय.
हम्म हम्म
आणि ज्या पद्धतीने तो आपला त्याचा हावभाव आहे हा हावभाव देखील असं दाखवतोय की तो एक सर्वसामान्य व्यक्ती आहे आणि त्याने ज्या पद्धतीने कृ-, हे कृत्य केलेलं आहे अतिशय भयानक कृत्य, ज्यामध्ये मोठ्या संख्येनं पाचशे पेक्षा जास्त लोक मृत्युमुखी पडलेले आहेत संपूर्ण या साखळी बॉम्बस्फोटामध्ये आणि जवळपास दोनशे पन्नास जण मृत्युमुखी पडले, मृत्युमुखी झालेले आहे, म्हणजे पाचशे पेक्षा जास्त लोक जखमी आहे. असं हे भयानक कृत्य करणारा हा आत्मघाती दहशतवादी आहे आणि या व्हिडिओमुळे आता आपल्याला सबळ पुरावे मिळालेले आहे. संपूर्ण जगासमोर या जी ही जी संघटना आहे खास करून दहशतवाद्यांना ट्रेनिंग देतं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात स्फोटक एकत्र करून देतं आणि ज्या पद्धतीने, ज्या पद्धतीने या सगळ्या याच्यावरती कारवाई करण्यासाठी आता एक मोठा सबळ पुरावा श्रीलंकन सरकारच्या हातात आहे.
हम्म
तर श्रीलंकन सरकार कशा प्रकारे कारवाई करतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
निश्चित ज्या हल्ल्याचा किंबहुना जागतिक स्तरावर निषेध व्यक्त करण्यात आलेला होता प्रशांत, आणि त्या हल्ल्यासंदर्भात आता हा व्हिडीओ समोर येणं हे कायदेशीर कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचंच म्हणायला हवं. धन्यवाद तुम्ही दिलेला एकूणच या सविस्तर.